मधी तर कोण पट्ट्या म्हणला, आत्ताचा दौरा मी रद्द केला. अरे तू कसा रद्द केला? अजित पवाराचा दौरा रद्द कर, अजित पवारनी आखलेला दौरा रद्द करायला अजून माणूस जन्माला यायचा. माझं त्या दिवशी तटकरे साहेबांना विचारा, अचानक पंतप्रधानांचा कार्यक्रमाला, आता मला पंतप्रधानांचा कार्यक्रम सत्तावीस तारखेला पुरंदर पुण्याला होता, एस पी कॉलेजला सभा आहे, ती आता सव्वीसला झाली. पंतप्रधानांचा सव्वीसला झालं तर ते देशाचे पंतप्रधान आहेत, शेवटी आपल्याला ऍडजस्ट करावी लागतं. परंतु कोणी मधीच म्हणतंय माझ्यामुळे झालं. ते ते कुत्रं कसं त्या गाडीच्या खाली चाललेलं असतं, त्याला वाटतं मीच गाडी ओढतोय, मीच गाडी ओढतोय. अरे पुढची बैल गाडी ओढताय, तू काय करतोय? तू देवळातली घंटा हलवतो का?
आता आपल्या स्वप्नातील प्लॉट्स घेणे झाले सोपे. रायकरमळा धायरी येथे हिरा पार्क येथे एक, दोन आणि तीन गुंठ्यांचे बंगलो प्लॉट्स, सर्व सोयी सुविधायुक्त, रोख खरेदीवर आकर्षक सूट. अधिक माहितीसाठी संपर्क करा.